टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, सचिन भाऊ बोलताय?
हो बोलतोय.
हां, नमस्कार सर.
नमस्कार.
विजय पाटील बोलतोय सर. मी जळगाववरून, जळगाव धरणगाव तालुका माझा आणि आहिरे गाव म्हणून.
बर बर.
हा भाऊ, एक प्रॉब्लेम होता माझा फक्त कंपनीचा, की कंपनीतून मला आता म्हणजे सुपरवायझर पोचला आहे मी, तर माझे जे एच ओ डी आहे ना ते पण मराठीच आहेत आपले, नाईक म्हणून. तर माझा काही म्हणजे फॅमिली प्रॉब्लेम होता ना, तर मी त्यांना न विचारता तीन दिवस सुट्ट्या घेतल्या सर. तर मग चौथ्या दिवस मी कॉल केला तर त्यांना म्हणजे ते मला अजून काही रिप्लाय देत नाही तसे, की ते फक्त एवढं बोलले की मी फोन लावतो तेव्हा यायचं, मी फोन लावतो तेव्हा यायचं.
तुम्ही कुठून बोलता म्हणतो?
मी आता दीव दमन, सचिन भाऊ,
हं.
Diu Daman D N H म्हणजे तिथं नोकरीला आहे बुवा मी असं.
कुठल्या आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून बोलतोय?
मी दमनगंगा माहिती आहे सर सचिन भाऊ?
हं, हं.
डी एन एच म्हणजे दमन, न्यू दमन गंगा, वापीजवळ आहे, सेलवास सिटी,
हं. हं.
दादरा नगर हवेली, तिथं नोकरीला आहे मी सेलवासला.
हं. हं.
हां, तर म्हणजे प्रायव्हेट जॉबच आहे तो, आणि त्या प्रायव्हेट जॉबमध्ये मी सुपरवायझर पोस्टला आहे.
हं.
आणि जे माझे एच ओ डी आहेत ते पण आपले मराठीचे आहेत, नाईक.
हं.
मग मी त्यांना कॉल करतोय सर, काल कॉल केला होता,
हं. हं.
त्यांनी रिसीव केला, ते बोलले हां बोल विजू म्हणे, काय प्रॉब्लेम?
हं. हं.
म्हटलं काही नाही सर, मी म्हणजे माझे जे समोरचे सुपरवायझर आहे त्यांना सांगून सुट्टी घेतली, पण म्हटलं तुम्हाला नाही सांगितलं सर की सुट्टी घेतली असं.
हं.
तर मग ते लोक म्हणजे मला काढायच्या मागेच आहेत तसे, कारण की ते जुने लोक झाले ना सुपरवायझर, मी नवीन म्हणजे मला तीन वर्ष होत आहे, त्यांना वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झालेत तिथं.
आणि जे लोक आहेत तीन सुपरवायझर, तर ते त्यांच्या रिलेशनच्या माणसाला लावायच्या मागे आहेत तिथं. मग माझ्याकडनं हे सेकंड टाईम चुकी झाली की मी त्यांना न विचारता सुट्टी घेतली. मग ते आता जे समोरचे माझे सुपरवायझर आहे ना, ते एच ओ डीला सांगून काहीतरी त्यांच्या पद्धतीत बोलतात. ते माझ्यासमोर तर नाही बोलत, ते फक्त मला माणसांकडून माहिती पडलं की तुमच्याबद्दल अशी चर्चा चालतात, तशी चर्चा चालताय. मी कालच लावणार होता सर तुम्हाला फोन, कारण की मी बघतो तुमची व्हिडिओ वगैरे, हेल्प.
अहो दादा, मी काय म्हणतोय तुम्हाला कळते का?
हां बोला ना.
तुम्ही कुठून बोलताय म्हणलो?
हां, मी माझं म्हणजे मी महाराष्ट्राचाच
हां
जळगाव जिल्हा आहे माझा, धरणगाव तालुका, आणि धरणगाव तालुक्यात माझं सोनवद आहिरे म्हणून गाव आहे.
हां बर. हं
आता मी जॉबला इकडं दीव दमणला आहे, सेलवास.
हं बर.
हां, तर तिथं नोकरी करतोय. तर मग तुमच्याकडून हेल्प काही होऊ शकते का बुवा इकडे असं या बाबतीत? मी माझी प्रॉब्लेम सांगितला अगोदरच
हं
की माझी चुकी काय आहे बुवा असं, माझ्याकडनं काय गलती झाली काय नाही. पण माझं एवढं म्हणणं होतं की मग एच ओ डी लोक आहेत त्यांना जर फोन केला मी तर ते पण रिप्लाय नाही देते मला, एवढ्या चुकीमुळं की मी त्यांना न विचारता सुट्टी घेतली,
हं
बस एवढ्यासाठी सर.
आता कामावर काढले का तुम्हाला?
कामावरून ते तसं काहीच रिप्लाय देत नाही, ते फक्त एच ओ डी सांगताय, प्रशांत नाईक म्हणून आहेत ते, ते बहुतेक सातारा साईडचेच आहेत, मी पण त्यांचं गाव वगैरे विचारलं नाही.
हं हं
आहेत आपलेच आहेत भाऊ मराठी. मग ते मला तसे काही रिप्लाय देतच नाही, फक्त मी सांगेल तेव्हा यायचं, मी सांगेल तेव्हा यायचं. आता सहा दिवस झाले,
हं हं
म्हणून मी तुम्हाला कॉल केला की बुवा फक्त त्यांना एवढंच बोलायचं आहे की काय प्रॉब्लेम काय आहे, नाही काय म्हणून घेत नाही ड्युटीला. तर ठीक आहे, समोरचे लोक असे सर की त्यांना पाहिजे बारा घंटे, मग तो त्यांचा प्रॉब्लेम आणि ते आपसमध्ये करून घेतात.
हं
फक्त मग माझी चूक झाली ना, मग ते काहीतरी एक आणि दोन लावून मला साईडला ठेवायचं.
आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून बोलताय म्हणलं तुम्ही?
जिल्हा दमन,
जिल्हा जिल्हा तुमचं
माझा जिल्हा तर जळगावच ना.
जळगाव जिल्ह्यामधून बोलताय. बर. हां
मी मी काय बोलला सचिन भाऊ, मी आहे जळगाव जिल्ह्याचा, पण जॉबला इकडं आहे.
बर.
दीव दमणगंगा सेलवास.
बर, नेमकं अडचण काय तुमची?
हा, मग असं तीच सांगितली की बुवा मी त्यांना न सांगता सुट्टी घेतली, पण माझे जे जोडीदार होते ना सुपरवायझर,
हं,
तर त्यांना सांगून घेतली. मी फक्त एवढी चुकी केली की एच ओ डीला सांगितलं नाही की मी सुट्टी घेतोय. पण एच ओ डीला त्या गोष्टींचा काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही सुट्टी घेऊ की नको घेऊ.
हं, हं.
पण हे लोकांचं कसं आहे, सुपरवायझर माझ्यासोबतचे त्यांच्या रिलेटिव्ह जे लोक आहे ना, त्यांना एखाद्याला लावायचं आहे त्यांना माझ्या जागेवर.
बर.
आणि ते लोक पण आपलेच मराठीच, असे नाही कोणीच. तर मग त्यांनी एच ओ डीला सांगितल्यावर की असं असं आहे तसं आहे की सुट्ट्या मारतो, बस एवढ्या कारणाने तर कोणी काढू शकत नाही. पण मग समोरून काहीतरी रिप्लाय भेटला की तू ही चुकी केली का ती चुकी केली,
हं, हं,
त्यांनी काहीच रिप्लाय देत नाही. मी तर मेसेज टाकतोय, लागला तर हा व्हॉट्सअप नंबर असेल सर तुमचा, मी याच्यावर तुम्हाला टाकतो.
हं,
मी दोन दिवसापासून त्यांचा रिप्लाय काय घेतोय नाही घेतोय. माझा प्रॉब्लेम एवढाच आहे, मला म्हणजे ड्युटीला का नाही येते तेवढाच प्रॉब्लेम, दुसरा काहीच नाही.
हं. आता तुम्हाला काय मदत पाहिजे मला सांगा.
बस मला फक्त एवढीच मदत पाहिजे होती सचिन भाऊ, की जर आपण माझ्या एच ओ डीशी एकदा बोलणं केलं असतं,
हं,
त्यांना फक्त एवढंच सांगितलं असतं की त्याची चुकी काय आहे बुवा असं, त्याला ड्युटीला नाही घेत आहे. मी तर त्यांना हे पण सांगितलं की मला सहा दिवस तुम्ही ठेवलं ना घरी, तर मला माझी चुकी कळली की मी बिना सांगितल्यावर सुट्टी घेतली, घरी राहिला, मला ती चुकी भेटली ना. मी त्यांना पण तोच मेसेज टाकतोय की सर माझ्या चुकीची सजा मला भेटली, तर मला काहीतरी रिप्लाय द्या तुम्ही, की का म्हणून बाहेर ठेवताय, का म्हणून तुम्ही रिप्लाय देत नाही. पण फक्त ते मेसेज वाचताय, रिप्लाय काही देत नाही.
हं.
आणि आज त्यांनी सुपरवायझरची मीटिंग बोलवली होती, मला मला तर नाही इन्व्हाइट केलं त्या मीटिंगला. मग मी त्यांना पण तोच मेसेज केला चार वाजेला, आता सात वाजेला, ते सर म्हटलं तुम्ही मीटिंग बोलवली होती त्याच्यामुळे मी तुम्हाला कॉल नाही केला. म्हटलं तुमचं घेऊन बोलणं काय झालं नाही झालं. आणि मी त्यांना प्रूफ पण दिला आहे सर, समोरचे लोक कधीपासून चुकी करताय, तर मी त्यांची चुकी आतापर्यंत सांगत नाही आला. मला काही घेणं देणं नाही सर म्हटलं, मला फक्त माझी ड्युटी आठ घंटे आठ घंटे सोडा आहे सोडा बस.
करून निघायचं म्हटलं सर. कसं आहे सचिन भाऊ, ते आहेत जुने लोक, त्यांच्याशी काही पंगा घ्यायचा नाही आणि काही करायचं नाही आपल्याला, म्हणून मी कोणाला कोणाची कंप्लेंट नाही करत होता.
बर. हं. बर बर. समोरच्या व्यक्तीचं नाव काय?
समोरचे व्यक्ती आहेत आमची एच ओ डी आहेत,
हं.
प्रशांत नाईक म्हणून आहेत.
प्रशांत नाईक.
येस.
कुठले आहेत ते?
हां सर, ते म्हणजे आपल्या महाराष्ट्राचेच आहेत, नाईक म्हणून कुठले आहेत ते नाही सांगता येणार.
हं.
तर सांगली, सातारा, लातूर साईड ह्या साईडचे असतील बहुतेक नाईक.
हं.
मराठीचे आहेत बहुतेक त्याच्यामुळं.
बर.
आणखी मी आता पण त्यांना सात दोनला फोन केला, त्यांनी रिसीव्ह नाही केला. तर सचिन भाऊ, सकाळी किती वाजेला कॉल करू? तर डायरेक्ट कॉन्फरन्सवर तुम्ही बोलू शकता.
चालेल, उद्या कॉल करा दहाच्या नंतर.
दहाच्या नंतर?
हो हो.
Okay, thank you.
हो.
चालेल मग, thank you thank you.